Nashik शहरातील परिमंडल दोनच्या हद्दीतील विविध ठिकाणी झालेल्या विविध साहित्यांचे चोरीतील मिळालेला मुद्देमाल संबंधित फिर्यादींना परत करण्यात आला. त्यात ट्रक, मोटारसायकल, जेसीबी, रिक्षा, सोन्याचे दागिने असा पाच कोटी सात लाख बहात्तर हजार चारशे पंच्याऐंशी रुपये किमतीच्या साहित्याचा समावेश आहे. चोरीस गेलेली आपापली वाहने व दागिने परत मिळताच संबंधित फिर्यादींच्या डोळ्यांत आनंद अश्रू तरळले. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी मालाविरुद्धच्या गुन्ह्यातील जास्तीत जास्त मुद्देमाल जप्त करून लवकरात लवकर फिर्यादींना सन्मानपूर्वक परत करण्याचे निर्देश दिले आहेत. त्या अंतर्गत परिमंडल दोनच्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या अखत्यारीतील सातपूर, अंबड, इंदिरानगर उपनगर, nashik रोड, देवळाली कॅम्प या पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरीस गेलेले वाहने व दागिने फिर्यादींना परत करण्यात आले. त्यात सतरा मोटारसायकली, चार रिक्षा, दोन ट्रक, एक पॉकलँड जेसीबी, एकवीस तोळे सोने तसेच दोन मोबाईल फोनचा समावेश आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दीडशे दिवसांचा कृती आराखडा जाहीर केला होता. या उपक्रमाअंतर्गत दरमहा विविध गुन्ह्यांतील जास्तीत जास्त मुद्देमाल रिकव्हर करून संबंधित फिर्यादींना परत करण्याचे आमचे प्रयत्न चालू आहेत, अशी माहिती पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत यांनी तीस जून रोजी झालेल्या वाटप प्रसंगी विविध फिर्यादींसमोर बोलताना दिली. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलेल्या संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, विभागीय सह पोलीस आयुक्त आणि मुद्देमाल विल्हेवाट अधिकारी कारकून यांनाही मोनिका राऊत यांनी शुभेच्छा दिल्या.
काल माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ दोन अंतर्गत फिर्यादींना त्यांच्या गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेला माल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला होता. याच्यामध्ये जवळजवळ पाच कोटी सात लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल परत करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये एकवीस तोळे सोने आहे, सतरा मोटरसायकली आहेत, चार रिक्षा आहेत, दोन मोठे ट्रक आहेत, एक जे सी बी पोकलँड मशीन आहे आणि काही मोबाईल फोनचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. सदर कामगिरी ही परिमंडळ दोन अंतर्गत असणारे दोन्ही ए सी पी, सर्व प्रभारी अधिकारी आणि मुद्देमाल कारकून यांनी प्रभावीरित्या काम करून केलेली आहे. सदर मुद्देमाल फिर्यादींना परत करत असताना तसेच काही त्यांचे रोजगारासाठी आवश्यक असणारे वाहन परत केल्यानंतर त्यांनी त्याबाबत समाधान व्यक्त केलेले आहे आणि पोलिसांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. असाच कार्यक्रम पुढे देखील चालू राहणार आहे.
Dainik Bhramar, Nashik.